नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
पंढरपूर शहरातील सेंट्रल नाका येथे आज राहुल सांस्कृतिक तरुण मंडळ यांच्या वतीने विजयी स्तंभ उभारून भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिदाबा पाटील यांनी उपस्थित लावून शूरवीरांना मानवंदना दिली. त्याचबरोबर जनतेच्या आग्रहाखातीर सेंट्रल नाका येथील नाल्याची पाहणी केली आणि संतप्त जनतेच्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. मागील अनेक दिवसापासून सेंट्रल नाका येथे खराब रस्ता आणि नाल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासन लक्ष देत नाही, तसेच सत्ताधारी देखील जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत, असे मत स्थानिक नागरिकांनी चेअरमन अभिदाबा पाटील यांच्याशी बोलताना दिल्या. त्या प्रश्नाची दखल घेत अभित पाटील यांनी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्याशी कॉलवरून संपर्क साधला असता मात्र कॉल संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याने लागू शकला नसल्याने त्यांनी लगेचच टेक्स्ट मेसेज करत हा प्रश्न मार्गी लावावा अशा सूचना दिल्या. तसेच प्रश्न मार्गी न लागल्यास नगरपालिकेच्या आवारात आंदोलन छेडू असा इशारा दिला. तसेच बहुजनाचा नेता म्हणून एक संधी द्या, सगळे प्रश्न मार्गी लावू असे प्रतिपादन पाटील यांनी केले. याचवेळी लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी देखील सेंट्रल नाका येथील प्रभागातील नागरिकांची मते चालतात मात्र कामे चालत नाही का अशी परखड टीका विरोधकांवर केली. त्याच पद्धतीने Solapur Viral न्यूज माध्यमाशी संवाद साधताना पाटील म्हणाले, नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर एकच लक्ष दोन हजार चोवीस आमदार फिक्स ही संकल्पना राबवण्यात येणार असून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी तत्पर राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी समाजसेवक संजय बाबा ननवरे, राजाभाऊ कोलवार, राहुल काळुंके आणि प्रभागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती.